विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केली जालना गणेश फेस्टिवलच्या जागेची पाहणी. 8 तारखेला फेस्टिवलचे उद्घाटन. जालना गणेश फेस्टिवलचे राजेंद्र गोरे यांची माहिती. वर्षभराच्या खंडानंतर यावर्षी जालना शहरात गणेश फेस्टिवल 2024 मोठ्या धूमधडाक्यात साजरा होणार आहे. त्याच अनुषंगानं स्वर्गीय कल्याणराव घोगरे स्टेडियममध्ये येत्या 8 सप्टेंबर रोजी जालना गणेश फेस्टिवल सुरुवात होणार असून सायंकाळी 6 वाजता या फेस्टिवलचं उद्घाटन होणार आहे, अशी माहिती फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र गोरे यांनी दिली असून नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, असंही राजेंद्र गोरे यांनी म्हटलंय. 5 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान जालना शहरातील विविध राजकीय पदाधिकाऱ्यांनी फेस्टिवलच्या जागेची पाहणी केली. यावेळी माजी आमदार संतोष सांबरे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष शेख मेहमूद, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख ए.जे. बोराडे, जयप्रकाश चव्हाण, राम शिरसाट, अरुण पैठणे, सामाजिक कार्यकर्ते गणेश चांदोडे यांनी फेस्टिवलच्या जागेची आणि तेथील व्यवस्थेची पाहणी करून समाधान मानले. यावेळी फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र गोरे पुढे म्हणाले की फेस्टिवलमध्ये यंदा सांस्कृतिक व मनोरंजन कार्यक्रम होणार असून जालनेकरांनी याचा आस्वाद घ्यावा. विशेष म्हणजे महिलांची बसण्याची आसन व्यवस्था वेगळी करण्यात आली आहे. कोणालाही कसलीही अडचण होणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्यात आली असल्याचंही ते यावेळी म्हणाले. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय लाके पाटील, दिनेश फलके, सुरेश मुळे, बबनराव गाळेकर, सतीश देशमुख, राजेंद्र भोसले, किरण गरड, सुभाष कोळेकर, संदीप गायकवाड आदींची उपस्थिती होती.